नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भागवत ढवळे स्वागत करतो आपल्या DD EDUCATION मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्या टॉपिकमध्ये आपण समसंख्या, विषम संख्या आणि मूळ संख्या या काय असतात हे आपण समजून घेणार आहोत अगदी सोप्या भाषेमध्ये. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण हे सम, विषम आणि मूळ काय असतं हे समजून येईल. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या की समसंख्या म्हणजेच काय, जे आपल्या समोर असतात सम संख्या. समसंख्या ओळखण्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे. काय की ज्या संख्येचे एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ, कोणकोणते शून्य, दोन, चार, सहा, आठ, किंवा ज्या संख्येला दोन ने भाग जातो, ज्या संख्येला दोन ने पूर्ण भाग जातो, अशा संख्येला काय म्हणलं जातं की समसंख्या. म्हणजे काय, एकक स्थानी जर समजा एखादी संख्या आहे पंचवीस, हिचे एकक स्थानी काय आहे पाच, मग ही समसंख्या होईल का? नाही. त्यानंतर जर मी जर लिहिली अठ्ठावीस, अठ्ठावीसचे एकक स्थानी काय आहे आठ, ही काय होईल समसंख्या. त्यानंतर मी लिहिली तीनशे अठ्ठावन्न लिहिली, ठीक आहे, तिची एकक स्थानी काय आहे आठ, म्हणजे ही काय होईल समसंख्या. कळालं? याचाच अर्थ काय, समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येचे एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक आले तर ती संख्या झाली समसंख्या. आणि आता पुढचा टॉपिक आहे विषम संख्या. आता विषम संख्या काय आपण समजून घेऊया. विषम संख्या आता सोपी पद्धत आहे, आपल्याला ज्या माहिती आहे ज्या संख्येला दोन ने भाग जातो त्या काय झाल्या समसंख्या. आता ज्या संख्येला दोन ने पूर्ण भाग जात नाही म्हणजे काय, बाकी काही ना काहीतरी उरते, शून्य बाकी उरत नाही, अशा संख्येला काय म्हणलं जातं विषम संख्या. किंवा दुसराच अर्थ, ज्या संख्येचे एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असेल तर त्या काय झाल्या विषम संख्या. उदाहरणार्थ समजा आपण जर घेतली पंचवीस, आता पुन्हा पंचवीस एकक स्थानी काय आहे पाच, मग ही काय झाली विषम संख्या. त्यानंतर आपण घेतली दोनशे अठ्ठ्याऐंशी, हिच्या एकक स्थानी काय आहे आठ, ही विषम होईल का नाही, कारण हिच्या एकक स्थानी आठ आहे. आपल्याला विषमच्या एकक स्थानी काय असायला हवं एक, तीन, पाच, सात किंवा नऊ. अशा पद्धतीने सम आणि विषम संख्येतला असा हा फरक तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे मूळ संख्या. आता मूळ संख्या काय असतात हे आपण समजून घेऊया. मूळ संख्या, ओके, मूळ संख्या म्हणजे काय की ज्या संख्येला तीच संख्या आणि एक, तीच संख्या आणि एक या दोनच संख्येनं भाग जातो अशा संख्येला म्हणतो आपण मूळ संख्या. उदाहरणार्थ समजा आपण घेतले तीन, तीनला कोणकोणत्या संख्येनं भाग जातो किंवा तीनची विभाजक काय आहे तर एक आणि तीन. तीनला दुसऱ्या संख्येनं भाग जातो का नाही. उदाहरणार्थ आपण जर समजा घेतले सतरा. सतरा हे कुठल्या संख्येच्या पाड्यात येतात का? नाही. सतराला फक्त एक आणि सतरा या दोनच संख्येच्या पाड्यात येतात किंवा या दोनच संख्येनं भाग जाईल. त्यानंतर उदाहरणार्थ जर घेतले आपण एकोणावीस, एकोणावीसला भाग जातो का? तर नाही जात. एक आणि एकोणावीस. त्यानंतर आपण जर संख्या घेतली पंचवीस, पंचवीसला भाग जातो का? जातो. पंचवीसला भाग जातो. पंचवीसला एक, पाच आणि पंचवीस या तीन संख्येनं भाग जातो. मग ही मूळ संख्या होईल का? तर नाही. म्हणजेच काय, ज्या संख्येचे फक्त दोनच विभाजक असतात अशा संख्येला काय म्हटलं जातं? मूळ संख्या. आणि ते दोन कोणकोणते? एक तर एक असेल नाहीतर तीच संख्या, एक असेल नाहीतर तीच संख्या, एक असेल किंवा तीच संख्या. समजलं काय आहे समसंख्या? म्हणजे की ज्या संख्येचे एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ आहे त्या सम झाल्या. ज्या संख्येचे एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ आहे तर त्या झाल्या विषम संख्या. आणि मूळ संख्या म्हणजेच काय की ज्या संख्येला फक्त एक आणि त्याच संख्येने भाग जातो अशा संख्येला आपण काय म्हणतो? मूळ संख्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्यासोबतच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन चालू करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया आपण आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.